Shirdi मध्ये सध्या नवी समस्या निर्माण झाली आहे. साई मंदिर परिसरातील कुत्र्यांना मधुमेह झाल्याचं निष्पन्न झालंय. शहरातल्या अनेक कुत्र्यांचे केस गळालेले असून पोटामध्ये जंतू झाल्यामुळं ते आजारी पडतायत. पाहूयात.
साईनगरीतील कुत्र्यांना डायबिटीस. प्रसादामुळे Shirdi तील कुत्र्यांना अनेक व्याधी. कुत्र्यांमध्ये सुस्ती आणि लठ्ठपणा वाढला. साईनगरी Shirdi. देशभरातून कोट्यवधी भाविक साईंच्या दर्शनासाठी Shirdi त येतात. अनेक भाविक श्रद्धेपोटी परिसरातील कुत्र्यांना प्रसाद खाऊ घालतात. मात्र हा प्रसाद या कुत्र्यांच्या आरोग्यासाठी घातक ठरतोय, कारण साई मंदिर परिसरातील कुत्र्यांना मधुमेह झाल्याचं समोर आलंय. गोड पदार्थांच्या अतिसेवनामुळे कुत्र्यांना अनेक व्याधींनी ग्रासलंय. Shirdi तील कुत्रे लठ्ठ, सुस्तावलेले आणि त्वचा रोगानं ग्रासलेले आहेत. भाविक मोफत मिळणारा प्रसाद या कुत्र्यांना देतात. हे कुत्रे बुंदीचे लाडू, पेढे, बिस्किटांचा अतिरेकी आहार करतात. अनावश्यक साखर कुत्र्यांच्या पोटात गेल्यानं जंताचा त्रास होतो. अनेक कुत्र्यांना केस गळतीचाही त्रास होतोय. मंदिराच्या 1.5 किलोमीटर परिघातील कुत्रे धष्टपुष्ट झालेले आहेत. या उलट 2 किलोमीटर परिघाबाहेरील कुत्रे तरतरीत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे साई भक्तांनी कुत्र्यांना गोड पदार्थ खाऊ घालू नये असं आवाहन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलंय.
जास्तीत जास्त टाईप 1 प्रकाराचा डायबिटीस आपल्या श्वानांमध्ये होत असतो. तरी माझे यामध्ये जे स्किन इन्फेक्शन वगैरे असतं हे सुद्धा याचं कारण असू शकतं. डायबिटीज नंतर सुद्धा एक स्किन इन्फेक्शन, त्यानंतर नाही का किडनीचं इन्फेक्शन हा प्रकार होऊ शकतो.
कुत्र्यांचं आयुष्यमान साधारण 10 ते 12 वर्ष इतकं असतं. मधुमेहासारख्या आजारांमुळे ते आणखी कमी होऊ शकतं. त्यामुळे Shirdi तील या समस्येवर भाविकांमध्ये जनजागृती आणि कुत्र्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाची पावलं उचलणं गरजेचं आहे. कुणाल जमदाडे, Zee 24 Taas, Shirdi.